सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. आज लगेच येत्या काही तासांमध्ये राज्याच्या बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील बऱ्याचशा भागांमधील वातावरण बदललेले आहे. काही भागात पाऊस देखील झालेला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज लगेच आपल्याला दोन ते तीन तासांच्या आत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठी अतिवृष्टी आज दुपारनंतर आणि रात्री देखील आपल्याला झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यात पुढील चार ते पाच दिवस आता मोठे पावसाचे असणार आहेत. दररोज हा पाऊस होणार आहे. विदर्भात जो पाऊस होईल त्यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज उद्या पंधरा सोळा ऑगस्ट रोजी मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मागील अठ्ठेचाळीस तासांपासून बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस चालू आहे. मात्र आजपासून या भागांमधील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. पंधरा, सोळा आणि सतरा ऑगस्ट दरम्यान मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आजपासून वीस ऑगस्टपर्यंत दररोज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचे शेवटचे दोन आठवडे जास्त पाऊस होणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस या दरम्यान राज्यात असणार आहे. या दरम्यान राज्यातील धरणातील पाणीसाठा देखील वाढलेला पाहायला मिळेल. या दरम्यान एकही गाव महाराष्ट्रातील पावसावाचून वंचित राहणार नाही. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे सोळा ऑगस्ट, सोळा तारखेला देखील संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, सर्वत्र पाऊस पाहायला मिळत आहे. त्याप्रमाणे सतरा तारखेला राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. मात्र विदर्भात थोडा अकोला, अमरावतीच्या भागात आपल्याला पाऊस बंद झालेला पाहायला मिळेल. अठरा एकोणीस तारखेचा अंदाज आपण या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण महाराष्ट्रात अठरा तारखेला देखील मोठी अतिवृष्टी असेल. एकोणीस तारखेला पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील काही भागात पाऊस आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी पावसाचा जोर कायम राहील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.